नववा बसला, सातवा उभा राहिला, आठवा उभा राहिला, आठवा.
दुःख हरा, दारिद्र्य हारा, कष्ट हरा, रोग हारा, हारा.
महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अरे यार, पाड, देवा, पाड.
देवा.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सो आत्ता वाजलेत मित्रांनो 11 वाजलेत आणि आज आहे आपल्या ठाण्यामध्ये दहीहंडी उत्सव आणि ते पण मानाच्या दहीहंडी असणार आहेत. सो आपल्याला सलामी देताना बघायची आहे. तर आपण जातोय आता विष्णुनगरच्या इथे, ठाण्यातील विष्णुनगरच्या इथं आपली मनसेची दहीहंडी असते. त्यानंतर पुढच्या पण दहीहंड्या कव्हर करायचे. आणि आज आपल्याबरोबर आहे आपला भाऊ ब्लॉगमध्ये दोस्ती पॅटर्न स्ट्रीमर आले, स्ट्रीमर. तर पहिलं तिथं जायचं आहे आपल्याला आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपला नवीन नवीन गोविंदा पथक आपल्याला थर लावताना दिसणार आहेत. खूप मजा येणार आहे आणि पाऊस पण आहे थोडा थोडा. तर बघूया पावसात कसं कशी शूटिंग घेता येईल तसं बघूया आपण आणि नंतर बाकीचं पण स्पॉट कव्हर करूया. चला मग.
थांब थांब, मी काहीतरी आणले, काहीतरी आणले.
भावाने काहीतरी आणले. हा, काहीतरी आणले.
ए, टक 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 टक.
ए, गोविंदा रे
गोविंदा.
भावाने गोविंदा.
आता आपण मस्त लावून टाकू आणि निघू फटाफट आपण दहीहंडी फोडायला.
गोविंदा.
बघायला.
दहीहंडी बघायला. चला, आता आलोय मनसेच्या दहीहंडीच्या इथे आणि इथे पाठच्या इथलं बघू शकता, पूर्ण गाड्यांची पार्किंगला जागा नसली तरी पण ते गाड्या हे कोंबून कोंबून लावल्यात अशा. भरपूर पब्लिक आली असेल दहीहंडी बघायला. आणि हे बघा, हे पब्लिक किंवा गाड्या बघा किती लावल्या तेव्हा आणि पब्लिक आले. आणि तो आपला ठाण्याचा फेमस वडापाव, गजानन वडापाव, गजानन वडापाव.
नौपाडा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय महाजन साहेब यांचं इथे आगमन झालंय.
अजून नाव नाहीये तुमचं, थांबा.
आम्ही ठाणे जिल्हा मनसे परिवाराच्या वतीने साहेब आपलं हार्दिक स्वागत करतो.
हा चालेल, तसंच करायला लागेल. हो, यांच्या आवाज लावतो.
चला शाबास, 7 लागले. आरामात बसा, पण आरामात खाली या, पडायचं नाही, एकदम आरामात. त्या वरच्या मुलाला नीट खाली घे, वरच्या मुलाला नीट खाली घे. ए यांना 6 लावू दे पटकन. चल लाव लाव, चल लाव लाव, चल. ए साऊंड लावू नको, मी सांगेपर्यंत साऊंड लावू नको. ए शांत बसा, बाजूला थर लागतात, शांत बसा 5 मिनिटं. 6 6 खडक. चला चला, आता बालवीर तुमचं मैदान, आता तुम्ही हे करा. बालवीर नंतर या.
आणि त्याच्यानंतर आपल्या ठाण्यातले कोपरीकर पण 9 थराचा प्रयत्न करतील, 9 थर लावतील असं मी म्हणतो. आता 9 थरांपर्यंत सगळ्या बाजूच्या गोविंदा पथकाने थोडंसं कव्हरिंगला थोडं एक एक पाऊल पुढे या.
ये वरती.
डायरेक्ट करतो काय लगेच
हा बरोबर आहे, त्याच्यावरती परफेक्ट आहे.
त्याच्यानंतर मोठी झाली का हे पण कर बरं का, हे करून मग परत वरती करायचं.
हा.
चला कडक लागतात, एकदम कडक. 1 2 3 4 5 6 उभे राहिले, सातवा वर गेला, सातवा गेला. दरा दीड करा, 30 सेकंद, 30 सेकंद बालवीर काढा. तुम्ही इतिहास कराल, तुम्ही इतिहासाची बराबरी कराल महाराष्ट्रातल्या. थोडा आठवा बसलाय, आठवा बसलाय तुमचा, नववा बसला, नववा बसला, सातवा उभा राहिला, आठवा उभा राहिला, आठवा. सुंदर प्रयत्न, अतिशय सुंदर प्रयत्न. 9 बसले, 9 बसले, 7 उभे राहिले. ठीक आहे, अतिशय सुंदर प्रयत्न होता, अतिशय सुंदर प्रयत्न होता. जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी. तुमचे 9 थर बसले, 9 थर बसले, सातवा उभा राहिला, आठवा आणि नववा उभा राहणं बाकी राहिलं होतं. अरे कसा काढू त्यांना बाहेर तर उद्या ये, काय करता रे, त्यांचा होऊ दे तर, कशाला त्रास देतो. काय पाहिजे? Drone, drone, drone. अरे पण ड्रोनला परवानगीच नाही मला. तुम्ही थोडे मागवा आणि हवा घाला त्याला, नाही तर वर मी त्याला एसी खाली बसवतो. बरोबर आहे. त्याच्यानंतर कोपरीकर लावतील. संकल्प, ओम साई, बालवीर झालं ना? हो. साईराज आणि PSDP, PSDP कुठलं आहे? चले पटापट पटापट पटापट, चले पटापट. चल उभी राहा बिंदास, बिंदास उभी राहा. राहा उभी, हात वर कर. काय बिंदास, आम्ही आहोत खाली. हा ठीक आहे, चल.
तर सुंदर असा प्रयत्न झाला मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही, 7 थर लावले, कोणी 9व्या थराचा पण प्रयत्न केला, पण 9 थर पूर्णपणे पोचले नाहीत. पण ठीक आहे, कारण की भरपूर गोविंदा पथक आलेले, त्यांना पण लावायचं होतं, तर थोडी थोडी घाई चालू होती. आणि आता आम्ही थोडा नाश्ता केला गजानन वडापावच्या इथं. का बाबा नाश्ता केला?
मस्त नाश्ता केला गजानन वडापावच्या इथं, गरमागरम भजी खाल्ली आणि भावाने समोसा भाऊ उचलला मस्त.
हा मस्त की सर्व समोसा भाऊ आणला. त्यानंतर आता चाललोय आपण टेमी नाक्याला, धर्मवीर दिघे साहेबांची हंडी इथे.
आणला आणला. हा,
आता ती इथली हंडी बघूया आपण, तिथं पण आता थर लागतील, सलामी वगैरे देतील, तर आता तिथं जाऊया. सो काय मजा आली की नाही?
मजा आली, मजा आली. आणि मागच्या टायमाला आपण चालत जातो, पण ह्या टायमाला आपल्याकडे राक्षस आहे, राक्षस त्यांनी नेतोय.
मजा आली. राक्षस आहे राक्षस, भावाचा राक्षस. आता आलोय आपण टेमी नाक्याच्या दहीहंडीच्या इथे, दिघे साहेबांची दहीहंडी.
प्रयत्न कसून केला सराव. जिद्द आहे, चिकाटी आहे, ऊर्जा आहे, एनर्जी आहे.
आणि समोरच बघा, हे बघा
हा लगेच राजा वागळे प्रयत्न 8 थरांचा.
इथं दहीहंडी एक चालू आहे आणि परत दुसरी दहीहंडी तिकडे पार्टी चालू आहे तलावपाळीची.
साहेबांच्या हंडीला, दिघे साहेबांच्या हंडीला हा मानवंदना 8 थरांची.
पहिले आपण दिघे साहेबांची दहीहंडी बघूया. हे थर लागले तिकडं, ते बघा.
मालिक की जय.
कमाल आहे यार, ही एनर्जी कमाल आहे. मी शिवडी लालबागचा पोरगा आहे आणि मी माझ्या लहानपणी असाच मला कोणतरी खांद्यावर घ्यायचं, असंच आम्ही थर करायचो. मधला वेळ वडापाव खाऊन पुन्हा थर लावायचो. पण सचिन सर, मंगेश दा, मी सगळ्यांचे आभार मानतो. हा प्लॅटफॉर्म आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिला आहे. इथे जे कलाकार आहेत ते तुम्हाला पाहायला येत आहेत, तुमचं प्रोत्साहन वाढवायला येत आहेत. भावांनो, स्वतःची काळजी घ्या आणि मजा करा. मराठी सिनेमा बघा. मराठी सिनेमा बघता ना?
बाय बघा, खूप कडक कडक पिक्चर येत आहेत आणि प्रत्येक मराठी कलाकारावर, प्रत्येक मराठी सिनेमावर शिंदे साहेब आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे, तुम्ही असे पाठीशी राहा. आणि जास्त काय बोलू, मजा आली आहे. एकदा गाणं बिणं लावू, नाचू, मजा करू, धमाल करू. पाऊस पण कालपासून पडत आहे, एखादा थर बीर लागला तर मस्त येईल. आणि भाई मी जास्त काय बोलू, मी माझ्या एक फिल्म येते आता, आतली बाटली फुटली नावाची, त्याचं जॅकेट मी घातलेलं आहे 19 सप्टेंबरला. पण तो सिनेमा बघाल. आज प्रमोशनचा दिवस नाही, आज आपल्या प्रमोशनचा दिवस आहे. कमालीचे थर लावा भावांनो, हे थर तुम्हाला आयुष्यात बरंचसं यश मिळवून देणार आहे. आणि पुन्हा एकदा दादा सचिन मला इथे बोलवल्याबद्दल thank you, I love you, thank you. बस एवढंच, बाकी काय नाही.
सिनेमातील सिद्धार्थ जाधव यांचं स्वागत माननीय श्री साहेब यांच्या शुभ हस्ते. DJ music please. थर लावताना नको,
थर लावताना डीजे नका लावू प्लीज. एकता मित्र मंडळ हे थर लावताय, डीजे प्लीज.
थर लावताना कुठल्या म्युझिक नाही. जरा छत्र्या मागच्या बंद करा. थर लागतात, छत्र्या बंद जवळच्या, सर्वांच्या छत्र्या बंद, हात वरती. एकता मित्र मंडळाचा हा प्रयत्न आहे. मानवी मनोरे रचले जात आहेत. छोटा बाळकृष्ण बघा, हार्नेस लावलेला, कुठली भीती नाही चेहऱ्यावर. Challenge, one take, one take. हिंमत ठेवा, संयम ठेवा, घाई करू नका. इथे 250च्या वर गोविंदा पथक आहेत. संध्याकाळपर्यंत थरार सुरू आहे. मुंबई शहर उपनगर, ठाणे शहर उपनगर, रायगड, नवी मुंबई सर्व करून गोविंदा पथकांचा इतिहास तो दबदबा, हा वारसा दिघे साहेबांचा वारसदारच चालू ठेवताय. हा वारसा आहे परंपरेचा. अरे हात बाकीच्यांच्या वरती, हात वरती. एक तर थराला या, नाही तर थरायला या.
5 थरांचा प्रयत्न आहे बघा, कमी आहे संख्येने, 7 थर आहेत. बाकीच्यांनी त्यांना हात वरती करून सपोर्ट करा. आहेत संख्येने कमी पण आमची हमी आहे.
आणि तिथून ह्या अशा वल्गना करतो, त्याला धडा आपल्या सैनिकांनी शिकवलेला. बोले जामनगर की रिफाइनरी उड़ाएंगे, क्या हम लोग ऐसे देखते बैठेंगे? आओ आओ, मोदी जी और हमारे पूरी सेना तैयार है पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब देने के लिए, है ना? वेळ पडली तर तुम्ही पण जाणार ना सैनिकांच्या बरोबर. देशभक्ती राष्ट्रभक्ती आहे. आणि म्हणून ट्रम्प ने भी कुछ टैरिफ बढ़ाया है. मोदी जी ने क्या कहा है कि टैरिफ वॉरिफ से देश हमारा डरने वाला नहीं भारत. आता त्याचा फटका त्यालाच बसेल, कारण आता आत्मनिर्भर भारत बनतोय. आपण आपल्या सगळ्या वस्तू आपण बनवणार, आपला देश आत्मनिर्भर बनतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली. आणि
गया था कि विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद्भद्रं तन्नासुव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षमामृतात्. कालहर दुःखहर दारिद्र्यहार कष्टहर रोगहर हर. मैं कहीं जाऊं, ये तो डायलॉग आप लोग के लिए कहा था. अपने आप को मुगले आजम हमको अनारकली समझ लिया हो कहा कितना जा रहे हो.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
जय जय श्री राम बोलेगा. थोड़ी तालियां हो सकती है। बोलो जय श्री राम. हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया, मंदिर वही बनाया है. मंदिर वही बनाया है. राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन पे डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.
या ठिकाणी येऊ नये. या ठिकाणी सर्वप्रथम वाघजाई गोविंदा पथकाला विनंती आहे की त्यांनी सलामीला सुरुवात करायची. शुभारंभ आपल्या शुभ हस्ते आणि आपल्या सलामीने शुभारंभ होणार आहे.
आहे मित्रांनो, दिवसभर पाऊस आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे दरवर्षीप्रमाणे. आम्ही पण भिजलोय, छत्री आणले पण छत्री, हा छत्रीचा काय कोणीच उपयोग केला नाही असं, आम्ही पण नाही केला उपयोग.
पूर्ण भिजलोय. हा छत्री आणले पण तुझा उपयोग नाही.
मस्त भिजतोय, पूर्ण भिजून गेलोय. आणि आता आई जातोय गोकुल हंडीला. भावानो आता हे बघा आमचे दोन उपटे मित्र आहेत ना, एकदम दोन आहेत ना फुकटचे मित्र, झोपा काढणारे, पकडून आणले, राहुलने पकडून आणले.
भावाला सपोर्ट करत नाही. ते मित्र दोन त्याला पकडून आहे, त्याला पकडून आलेत.
हा आमचा सुम्या आणि आमचा मयूर तात्या, मधला मोठा मधला मोठा उमेदवार.
व्हिडिओ मध्ये पक्का शिवाय सुया, व्हिडिओ मध्ये पक्का शिवाय घातल्यात. व्हिडिओ मध्ये भावाने पक्का शिवाय घातल्या तुला.
आणि आता आलो आम्ही कॅशर मिलच्या इथे, गोकुळ हंडीच्या इथे.
हा या दोन कोंबड्यांना पकडून आणलंय मी माझ्या असं वैरातून.
आम्हाला थर लावायला सापडत नव्हतं कोण, आम्हाला थर लावायला सापडत नव्हतं.
चला चला दाखवतोय. आणि हा भावाला सपोर्ट करत नाही, भावाला सपोर्ट करत नाही. मार मार.
मार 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 मार,
नाही
चला चला, भाऊ एका चहासाठी तयार झालेला आहे फक्त.
भाऊ एका चहावर बिक गया, एका चहावर विकला गेला भाऊ आपला. आणि आम्ही 4 एक्के लावायचा प्रयत्न करणार आहे. 4 एक्के, 1 2 3 4. बेसला सुमित भाव आहे आपला.
चार एक्के चार एक्के लावायचे. समोरच्या साईडलाच मित्रांनो कॅशर मिलची हंडी आहे आणि इथं पण भरपूर सारे गोविंदा पथक आलेत. त्या मिसळ पाव
आणि आमचा माझा मागच्या लास्ट ब्लॉगचा सहकारी, कॅमेरामॅन सहकारी माझ्यासोबत आता आहे.
हा
आज रात्री येणार की नाही? आज रात्री नाही ना बोलतो.
नाही येणार बोलतो.
दीपक नाईकांचा या ठिकाणी खूप खूप सत्कार करण्यात आहे.
मुलुंडचा वाटतं, मुलुंडचा. हा
तरी आपल्या मनापासून धन्यवाद या ठिकाणी आल्याबद्दल या ठाणे नगरीमध्ये, या गोकुळ 2025 मध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
मयूर तो बघ 360
कुठे आहे?
तो बघ, टोनगा बघ, टोनगा दाखव दाखव झूम कर.
ए बाप रे मित्रांनो 360.
आला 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 आला. तो असा आला खाली तर मयूर असं करतोय. धरलाय.
स्वयंभू गोविंदा पथक
1 2 3 4 5 6 7 7 7 7
ओ
8 8 ते 7.
प्रदेश महामंत्री भारतीय जनता पार्टी अनिकेत नाईक यांच्या समक्ष विक्रम स्वयंभू गोविंदा पथक यांनी 8 तर लावलेले आहेत.
जमा करा गाणं लावलं आपल्या साईडला का?
खूप खूप अभिनंदन आपलं
हा का
हा
आयोजकांच्या वतीनं, आयोजक कृष्णा पाटील, विजय पाटील यांच्या वतीनं.
ए ना.
शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय श्रीराम, जय जय श्रीराम. हाथी घोड़ा पाल की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, आज के आनंद की.
सांगोला गोविंद पथक 8 लावायचा प्रयत्न.
अरे यार, पाड देवा भाऊने पाड.
देवा देवा भावाने पाडलं.
यंग इंडिया ग्रुप स्वप्नील सामंत साहेब सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. यंग इंडिया ग्रुप आपलं सर्वांचं स्वागत.
अरे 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 अरे, गोकुळ हंडी बघितली, थोडक्यात बघितली, कारण की तिथं पण मगासून गर्दी होती आणि पाऊस पण जोरात आहे. आपले दोन मित्र आले नाहीत जास्त तिथे. आणि त्यानंतर थोडा चहा वगैरे प्यालो जरा सुस्तीसाठी. पाऊस सुस्ती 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 मित्रांनो, सुस्तीसाठी सुस्ती यावी, जरा एनर्जेटिक वाटावं.
सुस्ती यावी, सुस्ती जावी.
हा, सुस्ती जावी, सुस्ती यावी नाही, सुस्ती जावी, त्यासाठी चहा प्यालो जरा एनर्जेटिक फील होण्यासाठी.
हा.
भावाला चहा पाजली. त्यानंतर आता घरी जातो, मोबाईलला चार्जिंग पण कमी आहे आणि आपल्याला आज सुट्टी भेटले कशी काही करून. मगाशी मी फोन लावलेला तेव्हा आता जरा सुट्टी जरा भेटले. आणि आता आपल्या रात्रीच्या ज्या हांड्या आहेत, गेल्या वर्षी आपण बघितल्या नाहीत, त्या भावाच्या ब्लॉगमधनं आपण ती क्लिप घेतलेली, ती तुम्हाला दाखवली. पण आता आपल्या मोबाईलमधनं, या मोबाईलमधनं आपल्याला क्लिप बघायला भेटणार आहे लाईव्ह तुम्हाला.
आता लाईव्ह पाहिजे, लाईव्ह रात्रीचा.
आता घरी जातो सुमितच्या, तिथं परत एकदा चहा होऊन जाईल आणि चार्जिंग वगैरे करतो थोडा, आणि त्यानंतर आपण संध्याकाळी भेटूया डायरेक्ट. हे बघ.